स्थानिक कार्यवाह, सर्व प्राध्यापक बंधू भगिनींनो, या 3 दिवस कार्यक्रमामध्ये आपण प्रत्येक लोक बाहेरगावून आलेला आहात, कानाकोपऱ्यातून देशाच्या. थोडी संस्थेची 2 मिनिटं मी माहिती देतो, जास्त वेळ घेणार नाही, कारण की अमित भैयालाही एका मिटिंगला जायचं आहे DBDCच्या. 1961 साली ही संस्था सुरू झाली. त्यावेळेस तीन कॉलेज, आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स एकत्रित होते. कालांतराने तिन्ही वेगवेगळे कॉलेज झाले. आज या संस्थेत वेगवेगळ्या फॅकल्टीचे आठ कॉलेजेस आहेत, 15,000 विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये प्राध्यापक व नॉन टीचिंग स्टाफ जवळजवळ 950 आहेत आणि महामहिम राष्ट्रपती प्रणव मुखर्जी या संस्थेच्या गोल्डन जुबलीच्या वेळेस उपस्थित होते, त्यामुळे या संस्थेचा मान अजून उंचावला आहे. लातूर पॅटर्नमध्ये ही संस्था नावलौकिका आलेली आहे. त्याचबरोबर आमच्या शाहू महाविद्यालयसुद्धा लातूर पॅटर्नमध्ये आहे. तर या सर्व गोष्टी अमित भैयांना एवढीच विनंती करणार आहे ह्या कारणामुळे की आता नवीन नवीन आव्हाने आहेत संस्थेपुढे. त्याच्यामध्ये नवीन GST कर लागू झालेला आहे. ते GST कराबद्दल महाराष्ट्र शासनामुळे आणि खासदार साहेबांना सुद्धा विनंती करणार आहे आम्ही लेखी की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मीटिंगमध्येही त्यांनी GST एज्युकेशनला लागू नये, कारण की ते लागल्यानंतर आपण विद्यार्थ्याकडनं GST घेणार, अजून फीस वाढणार. त्याबद्दल त्यांना आमची विनंती आहे की आपण GSTबद्दल आजपर्यंत स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या संस्थेवर अतिप्रेम केलेला आहे, केलेला होता आणि आज अमित भैया सुद्धा आमच्या सोबत आहेत. या संस्थेच्या पूर्ण काही अडचणी असेल तर ते ताबडतोब सोडवतात, पुढेही असेच सोडत राहतील ही अपेक्षा करतो. सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो. या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये काही उणिवा असतील तर आपण जरूर प्राचार्याकडे कळवाव्या, म्हणजे मला पुढील काही कार्यक्रम म्हणजे आज काही उणीव असेल तर उद्या दुरुस्त करता येतील, हे लक्षात ठेवून आपल्याला सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.